Ashadhi एकादशीसाठी शेगावहून निघालेली श्री संत गजानन महाराजांची पालखी टाळ मृदुंगाच्या गजरात विठू माऊलीचा नामघोष करत वाशिम जिल्ह्यातील मालेगाव इथं पोहोचलेली आहे. मालेगावातील भक्तांनी पालखीच्या स्वागताची जय्यत तयारी केलेली आहे आणि या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी देव इंगोले.
नामा म्हणे धन्य झाले ते संसारी, न चुकवी वारी पंढरीची. शेगावच्या संत गजानन महाराजांच्या पालखीचं तेरा जून रोजी शेगाव येथून प्रस्थान झालं होतं. पंढरपूरच्या दिशेने आषाढी एकादशीसाठी ही जी पालखी आहे संत गजानन महाराजांची ती मार्गस्थ झालेली आहे. आजचा या पालखीचा जो मुक्काम आहे तो वाशिम जिल्ह्यातील मालेगावमध्ये आहे. मालेगाव शहरातील जे भाविक आहेत त्यांनी या पालखीच्या स्वागतासाठी भव्य अशी तयारी केलेली आहे. ठिकठिकाणी रांगोळ्या काढलेल्या आहेत. तर या पालखी सोहळ्यामध्ये जे भाविक सहभागी झालेले आहेत, भक्त सहभागी झालेले आहेत, त्यांच्या नाश्त्याची, चहापानाची देखील ठिकठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि यासोबतच आजच्या मुक्कामानंतर सलग तीन दिवस ही जी पालखी आहे ती वाशिम जिल्ह्यात असणार आहे आणि त्यानंतर मग पुढे ही Hingoli जिल्ह्यात मार्गस्थ होईल. मात्र पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जे भाविक आतुरलेले आहेत आणि आपल्या या टाळ मृदुंगाच्या घोषामध्ये पंढरपूरच्या दिशेने मजल दर मजल करत निघालेले आहेत. Dev Ingole, Pudhari news, Malegaon, Washim.